आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री rohit pawar यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले.
तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती. आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला.
जयंतराव, गंभीर प्रकरण मांडायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये तर 3 तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होतं. ही जी काही महिला आहे, त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित यूट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये 3 तक्रारी झाल्या. पहिली जयकुमार गोरेंनी केली, त्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे आपल्याला की काय घडलेलं आहे. दुसरी तक्रार जी आहे ती विराज रतनसिंग शिंदे यांनी त्या ठिकाणी केली, की ज्याच्यामध्ये परत अशा प्रकारचं हा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याच्या संदर्भातली आहे. आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली, कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्याविरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या 4 तक्रारी या ठिकाणी झाल्या. आणि मग याच्यामध्ये 3 लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे 150-150 फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे लोक दिसतात.
पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री rohit pawar यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत.
अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये एक पत्रकार एका महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत होता. महिलेचाच आवाज तो पोहोचवत होता. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये ज्या काही लोकांवर अन्याय झाला त्या लोकांचा आवाज त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय तो खरात नावाचा जो वकील होता तो लोकांपर्यंत अध्यक्ष महोदय पोहोचवायचा. काम फक्त काय करत होता, जे पत्रकार सर्व काम करतात तेच केलं की जे ऐकलं, समजलं, कळलं, जे काही कागदपत्र हातामध्ये मिळाले, तो जो संविधानाने आपल्याला हक्क दिला तोच हक्क अध्यक्ष महोदय तो पत्रकार त्या ठिकाणी बजवत होता. फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला की ज्याच्या विरोधात तो बजवत होता तो आज त्या ठिकाणी एका महत्वपूर्ण पदावर आहे आणि त्या पदाचा वापर करून अध्यक्ष महोदय तो पत्रकार आता जेलमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, महिलेचा विषय जेव्हा आम्ही पत्रकारांशी अध्यक्ष महोदय बोलत होतो, एका महिला पत्रकारांनी फक्त आम्हाला सांगितलं की असं असं एका आमदाराबद्दल एका महिलेने काहीतरी अलिगेशन केलंय, नाव सुद्धा अध्यक्ष महोदय सांगितलं नव्हतं. आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आमदार म्हणून. एखादा कांद्याचा शेतकरी आला म्हणाला आमचा हा विषय अधिवेशनामध्ये मांडा, आपण मांडतो अध्यक्ष महोदय. एखादा युवा आला, एखादा MPSC नाहीतर स्पर्धा परीक्षेचा मुद्दा अध्यक्ष महोदय आपल्याला सांगितला तर आपण लगेच तो समजून घेतो, अध्यक्ष महोदय तो लगेच मांडतो. एखाद्या व्यक्तीवर कुठेतरी अन्याय झाला तर एक गोष्ट आपल्याला समजली तर अध्यक्ष महोदय या विधिमंडळामध्ये, या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसोबत अध्यक्ष महोदय बोलतो. तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती. आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला.
हरकत नाही अध्यक्ष महोदय, हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष महोदय तिथं जाईल. हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे. पण दुसऱ्या बाजूने आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष महोदय आणतो, आमची सुद्धा अपेक्षा असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. आम्ही जो हक्कभंग आणतो तो मांडला गेला पाहिजे, त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय तशा प्रकारे कुठेही काय होत नाही. अध्यक्ष महोदय, सत्तेतले आमदार हे सत्तेत आहेत आम्ही समजू शकतो, पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत. आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो. आणि आम्हाला मुद्दा त्या हक्कभंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीने एक हक्कभंग मांडत असताना चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं आहे, एवढंच आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलायचं होतं. तो आमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. पण तो बजावण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मग कुठेतरी बोलावं लागेल. या हाऊसमध्ये, या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत, मूलभूत गोष्टी आहेत, त्या सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाळल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यापर्यंत आला असता, तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता.